मिरजेत एका तेवीस वर्षीय विवाहित महिलेला लग्नाचा आमिष फूस लावून जबरदस्तीने वारंवार संशयित आरोपी प्रदीप सत्तापा नाईक वर्ष चाळीस राहणार वड्डी यांनी बलात्कार केल्याची फिर यात पीडित महिलेने मिरज शहर पोलीस ठाण्यात दिली आहे संशयित आरोपी प्रदीप सत्तापा नाईक यांनी वेळोवेळी लग्नाचा आमिष टाकून तेवीस वर्षीय विवाहित महिलेला फूस लावून मिरज येथील एका भाड्याच्या खोली जबरदस्तीने वारंवार बलात्कार केला आणि तसे तरुणीला मारहाण केली पीडित महिलेने आरोपीकडे लग्नाबाबत तगादा लावला अस्ता पीडित तरुणीला जातीवाचक शिबिगाळ करून तुला आणि तुझ्या घरच्यांना मारून टाकेन अशी धमकी दिली आणि पीडितेचा फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली पीडितेच्या सासरच्या घरावर बाटल्या फेकून दहशत निर्माण केली असं पीडित महिलेने आपल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे आणि याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात प्रदीप सत्तापा यांच्यावर तीनशे शहात्तर पाचशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला तर या गुन्ह्याचा तपास डी वाय एस पी प्रनिल गिल्डा हे करीत आहेत मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकांदर